बेल वाजली तसे काकांनी दार उघडले. समोर एक 25-26 वर्षाची तरुणी, अनोळखी चेहरा काकाकडे बघून हलकीशी हसली. काकांनी भुवया उंचावल्या तर समोरून लगेच, सॉरी काका, तुम्हाला डिस्टर्ब केलं. मी अनुजा, वरच्या मजल्यावर राहायला आले कालच. कोणी दूधवाला येतो का आपल्या बिल्डिंगमध्ये? अरे वा, welcome to the building. तरी मी काल म्हणतच होतो की वर कोणीतरी राहायला आलेलं दिसतंय. सामान ने आण चालू होती आणि वरून बरेच आवाज पण येत होते. हो, दूधवाला येतो ना रोज सकाळी, अगदी 6:30च्या ठोक्याला हजर असतो. मला त्यांचा फोन नंबर असेल तर देता का? हो हो, आहे त्याचा नंबर. थांब शोधतो. बहुतेक मोबाईलवर असेल सेव्ह केलेला तुझ्या काकूंनी. ये ना, आत ये. आत्ता नको काका, छोटी झोपलीय. पटकन उठली तर रडून गोंधळ घालेल. एकतर जागा नवीन आणि मी दिसले नाही तर काही खरं नाही. किती वर्षाची आहे? नाव काय? सई नाव आहे. 2 वर्षाची झाली गेल्या महिन्यात. छान छान, असं म्हणत काका नंबर शोधायला गेले. अनुजा तिथेच दारात थांबली. तिला अस्पष्ट असे काकांचे आवाज येत होते. काकूंशी बोलत असावेत. काका 2 मिनिटात परत आले. एका कागदावर त्यांनी नंबर लिहून आणला होता. तो कागद अनुजाने घेतला आणि आली अशी पटकन निघून गेली. 2 दिवसांनी परत एकदा बेल वाजली. पुन्हा दारात अनुजा उभी. काका, तुमचं काही सामान आहे का बाल्कनीमध्ये? मी जरा बाल्कनी धुवून काढते, थोडं पाणी येईल खाली. अगं हो, तुझ्या काकूनी कुंड्या ठेवल्यात तिथे, त्या सरकवतो थोड्या, 10 मिनटं दे मला. ओके काका, मी थांबते 15 मिनिट, असे म्हणत अनुजा गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी गार्डनमध्ये वॉक करताना काकांना ती परत भेटली. यावेळी तिच्यासोबत बाबा गाडीतून एक गोड बाहुली होती. काहीतरी बोबड्या बोलात बडबड करत होती. अनुजाने काकांना बघितलं आणि बाबा गाडीचा मोर्चा तिकडे वळवला. हाय काका, ही बघा सई, तिने ओळख करून दिली. हॅलो सई, फिरायला आले का? आमचं गार्डन आवडलं का या छोटीला? काकांनी बोबडं बोलत सईला विचारलं. इव्हनिंग वॉक का काका? रोज येता? अनुजाने चौकशी केली. एकटेच येता? काकू नाही येत सोबत? छे छे, एकटा कुठे, मित्र असतात सोबत. आज मी लवकर आलो, येतील सगळे थोड्या वेळात. रिटायर मंडळी आम्ही. जरा सकाळ संध्याकाळ बागेत फिरलं की थोडं फ्रेश वाटतं. काकू नाही येत? तिने तिला घराच्या चौकटीत अडकवून घेतले. तेवढ्यात काकांना कोणीतरी हाक मारली. ते बघ, आलेच आमचे प्रोफेसर जाधव, म्हणत काकांनी त्यांच्या मित्राकडे बोट दाखवलं. ओके मग काका, you enjoy with your friend. Sai, bye bye करा. लगेच छोटेसे दोन हात बाय बायमध्ये हलले. उद्या पण ये हं परत, बाय बाय, काकांनी सईला सांगितलं आणि मित्र बसला होता त्या बेंचजवळ निघून गेले.
काका आणि अनुजाच्या अशा भेटी होत राहायच्या. कधी संध्याकाळी बागेत, कधी लिफ्टमध्ये. अनुजाला राहायला येऊन 20-25 दिवस झाले असतील. एकदा दुपारी 4च्या सुमारास पुन्हा एकदा काकांची बेल वाजली. यावेळी कोण आता असे पुटपुटत काकांनी दार उघडलं. समोर अनुजा उभी, कडेवर सई. अनुजाचा चेहरा वैतागलेला आणि सईचा रडून रडून सुकलेला. काय गं, काय झालं, अशी का वैतागलेस? अहो काका, काय सांगू, सगळी साखर सांडली माझ्या हातून आणि ही बिना साखरेचं दूध अजिबात पित नाही. बघा ना, रडून रडून कसा चेहरा सुकून घेतलाय पोरी. अगं एवढंच ना, आधीच यायचं ना, इतका वेळ कशाला रडवायचं एवढ्याशा जीवाला, ये आत. नको काका, आत्ता नको, नवीन घर बघून ही परत रडायची. बरं थांब, मी देतो साखर, म्हणत काका आत गेले. पुन्हा काकांचे अस्पष्ट कुणाचे तरी बोलण्याचे आवाज अनुजाने ऐकले. काका परत आले तर हातात एक छोटी पिशवी होती. अनुजाच्या हातात ती पिशवी देत काका म्हणाले, ही चाकल आमच्या बाहुलीसाठी आणि यात अजून एक छोटा डबा आहे तो बाहुलीच्या मम्मीसाठी, लोणचं आहे, काकूची स्पेशल रेसिपी. Thank you काका, आणि सॉरी, मी आणि सई तुम्हाला फार त्रास देतो. काकूंना पण सांगा. काका नुसतंच हसले आणि अनुजा निघून गेली. एक दिवस काका संध्याकाळी निवांत बाल्कनीमध्ये बसले होते तर जोरजोरात भांडणाचा आवाज ऐकू आला. बहुधा अनुजा आणि तिचा नवरा महेश असावेत. अर्धा तास दोघांचे आवाज येत होते. त्यातच मध्ये सई रडायला लागली. दोघांचे आवाज ऐकून घाबरली असेल पोर. तुझ्याशी लग्न करून चूक केली या वाक्यावर येऊन आवाज थांबले. काकांनी बाल्कनीमधून महेश तावातावाने गाडी घेऊन जाताना दिसला. काका आत आले. फार डिस्टर्ब होते. मग त्यांनी काकूंना भांडण ऐकल्याचे सांगितले. काकूंशी बोलताना त्यांना एक आयडिया सुचली. दुसऱ्या दिवशी काका सकाळीच वर गेले. महेश रात्री परत आला की नाही हे तर त्यांना बघायचं होतंच, पण तो ऑफिसला जायच्या आधी त्याला गाठायचं होतं, तरच त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार होता. त्यांनी बेल वाजवली तसं महेशने दार उघडलं. त्याच्या चेहऱ्यावर रात्रीचा ताण अजूनही दिसत होता. त्यांची कधीही भेट झालेली नसल्यामुळे त्याने प्रश्नार्थक मुद्रेने काकांकडे बघितलं. तेवढ्यात मागून अनुजा कोण आहे महेश असं विचारत आलीच. काका या ना. अरे महेश, हे काका आपल्या खालच्या घरात राहतात. मी सांगितलं ना तुला, ह्यांची मला बरीच मदत होते. काका या ना, म्हणत अनुजा पुढे आली. आता नाही येत अनुजा, आज काकूचा हॅपी बर्थडे आहे, संध्याकाळी पार्टी ठेवली आहे, तिघांनी यायचं, 7पर्यंत आला तरी चालेल. आम्ही नक्की येऊ काका, असेही काकूंना मी अजून भेटलेच नाही. नाही का रे महेश? महेशने नुसतीच मान डोलावली. ओके, मग भेटू संध्याकाळी, मी जातो, बरीच तयारी करायची आहे, म्हणून काका निघून गेले. संध्याकाळी 7:10च्या सुमारास बेल वाजली. काकांनी दार उघडलं. अनुजा, महेश आणि छोटी सई छान तयार होऊन आले होते. काकांनी त्यांचं स्वागत केलं. आम्हीच पहिले आलो वाटतं, इतर कोणीही न दिसल्यामुळे महेश बोलला. अरे फार कोणाला बोलावलं नाही, छोटंसं आपलं सेलिब्रेशन. बसा तुम्ही, मी काकूला घेऊन येतो.
अनुजा आज पहिल्यांदा घरात आली होती. इकडे तिकडे बघत होती. फार सुंदर सजावट होती हॉलमध्ये. अगदी साधी आणि तरीही डोळ्यांना सुखावणारी. समोर भिंतीवर एक मोठा फोटो होता. काकांचं कुटुंब होतं. मध्ये काका, त्यांच्या शेजारी एक गोड चेहऱ्याची स्त्री, काकूच असणार यात शंका नाही. मागे दोन 35-40च्या आत बाहेरील पुरुष, काकांचे मुलगे असावेत आणि त्यांच्या बाजूला त्यांच्या पत्नी, पुढे खाली बसलेली काकांची नातवंड. इतका परिवार आहे काकांचा आणि आपल्याला काहीच माहीत नाही. मी कधी चौकशीच केली नाही काकांची. चुटपुट लागल्यासारखी अनुजा महेशला म्हणाली. तेवढ्यात काका आतून हातात एक मोठी फ्रेम घेऊन आले. त्यांनी ती समोर एक टेबलवर नीट सेट केली. काका मध्ये असल्याने आधी ती कसली फ्रेम आहे हे अनुजा आणि महेशला दिसलं नाही. पण 2 मिनिटांनी काका बाजूला झाले आणि अनुजाला धक्काच बसला. त्या फॅमिली पोर्ट्रेटमध्ये असलेला तो गोड चेहरा या फ्रेममध्ये मधून प्रेमळ हसत होता. फरक एवढाच की या फोटोला हार घातला होता. अनुजा, ही बघ तुझी काकू या चौकटीत अडकली आहे. माझ्यासोबत कुठेच येऊ शकत नाही. 2 वर्ष झाली माझ्यावर अशी रुसून मला सोडून गेले. अनुजा आणि महेश निशब्द त्या फोटोकडे पाहत राहिले. काका बोलत होते, ही माझी मालती मला एकटं सोडून कायमची निघून गेली. दोन्ही मुलं परदेशात. तिच्या जाण्याने मी असा एकटा पडेन हे माहीत असतं तर कदाचित ती असताना मी तिच्यासोबत थोडा आणखीन वेळ घालवला असता. थोड्या अजून आठवणी साठवून घेतल्या असत्या. पण नोकरी, घर, संसार, मुलांचं संगोपन यात तिला वेळच देता आला नाही. रिटायर झालो की दोघे मस्त फिरू, आवडीचं खाऊ पिऊ, नाटक सिनेमा बघू, भरपूर गप्पा मारू, रोज फिरायला जाऊ असे मी तिला नेहमी म्हणायचो. पण आता आता हे सगळं राहून गेलं कायमचं. म्हणून आता सगळ्या खोल्यामध्ये मी तिचे फोटो ठेवलेत आणि दिवसभर त्या फोटोकडे बघून ती आहे असं समजून तिच्याशी काही काही बोलत राहतो एकटाच. हे बोलत असताना काकांना एक हुंदका काही थांबवता आला नाही. अनुजाच्या डोळ्यातले पाणी कधी तिच्या गालावर ओघळायला लागले तिलाही कळलं नाही. महेशचे डोळेही पाणावले होते. काका पुन्हा बोलायला लागले, काल तुम्हा मुलांचं भांडण ऐकलं आणि वाटलं की मालती असती तर तिला ऐकवलंच नसतं. माणसं जोडण्याची कला अवगत होती तिला. मी खडूस, कोणाशी जास्त बोलायला मला आवडायचं नाही. पण मालतीने मला माणसं जोडायला शिकवलं. ती गेली तरी तिने जोडलेली माणसं मला आजही फोन करतात, भेटायला येतात. तिच्या मागे मी एकटा पडू नये म्हणून ही तजवीज ती असतानाच तिने करून ठेवली. पण तिच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झाली ती कोण भरून काढू शकणार नाही. हताश स्वरात काका बोलत होते. अश्रू संततधार वाहत होते. खूप मौल्यवान काही गमावल्यानंतर त्याची खरी किंमत कळते. माझी मालती गेली आणि मला माझ्या आयुष्याची खरी किंमत कळाली. मी तुम्हाला आता इथे बोलावले ते फक्त एवढंच समजवायला की आयुष्य फार छोटं असतं रे मुलांनो. भांडण, रुसवे फुगवे सगळं होईल, पण ते पराकोटीला जाऊ नये याचा प्रयत्न करत राहा. नाहीतर तुमच्या भांडणात हे फूल उमलण्याआधीच कोमेजून जाईल.
काकांनी सईकडे बघत म्हटलं. अनुजा उठली. आधी काकूंच्या फोटोला आणि मग काकांच्या पाया पडली. महेशने सुद्धा काकांसमोर हात जोडले. तिचं पाहून छोटी सई पण सोफ्यावरून उठली आणि दुडूदुडू धावत आली आणि काकांच्या पाया पडली. काकांनी तिला उचललं. स्वतःचे डोळे पुसत सईचा एक पापा घेतला. तेवढ्यात बेल वाजली. चला आता रडणं पुरे. मस्त पंजाबी जेवण ऑर्डर केले. मस्त पंजाबी जेवण ऑर्डर केले आपल्यांसाठी. आता गरम गरम जेवून घेऊ. पंजाबी म्हणजे आमच्या मालतीचं फेवरेट, असं म्हणत काका दार उघडायला गेले आणि महेशनं अनुजाला जवळ घेतलं. मित्रांनो, प्रत्येक नवरा बायकोमध्ये किरकोळ कारणावाचून का होईना पण भांडण हे होतच असतात. फक्त त्या वादातून टोकाचा निर्णय घेऊ नका. एकमेकांना समजून घ्या. नवरा बायकोचं नातं हे वेगळं असतं. त्यात आकर्षण हे विकर्षणही, त्यात ओढही आहे, चीडही आहे, ज्यामध्ये प्रेम, माया, समर्पण, आस्था, त्याग, मतभेद असतातच. एकमेकांच्या चुका स्वीकारण्यातच नात्याची सुंदरता असते. खरं तर उद्या काय होईल काय माहीत, म्हणून आहे ते दिवस सोबत घालवा, एकत्र राहा, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांसाठी वेळ काढा. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.